Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. कोकणात अमाप उत्साहात साजरा करण्यात येणारा सण म्हणजे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी या दोन शब्दांनीच कोकणी माणसाच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह, चैतन्य भरभरून वाहायला लागतं. घरोघरी गणरायाचं आगमन होतं. जनतेच्या या आनंदात सहभागी होत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी घरगुती गणेशाचं दर्शन घेतलं. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला तालुक्यात घरोघरी जात अर्चना घारेंनी गणेश दर्शन घेतलं. कोकणी माणसाच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह, चैतन्य आणणाऱ्या उत्सवात त्यांनी सहभाग घेतला. तालुक्यातील विविध गावांमधील गणेशाचं दर्शन त्यांनी घेतलं. यावेळी विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आजकाल एकत्रित कुटुंब दिसत नाही. कोकणात मात्र ही कुटुंब आजही आहेत. गणेशोत्सवाच्या परंपरागत चालीरीती ही कुटुंब वर्षानुवर्ष जपतायत. एकत्र कुटुंबाचा गणपती हा आजच्या समाज व्यवस्थेत आदर्श असाच आहे, असं मत अर्चना घारेंनी व्यक्त केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.